हाय, हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ सगळ्यांना. तर चला, घरातले कामं माझे आता सगळे आटोपली आहे. आणि मागे तुम्हाला सांगितलंच होतं एका व्हिडिओमध्ये की माझ्या भाच्यांचं थोडा गाडी स्लिप झाल्याने ॲक्सिडेंट झाला होता. तर अजूनही त्यांना असं म्हणजे वॉकरच्या साह्याने चालताय, असं चालता येत नाही. मग आज त्यांचा दवाखान्यात नंबर आहे, तर आम्ही आता त्यांना गावाला चाललो आहे घेण्यासाठी. मग इथं दवाखान्यात चेक करायला आणणार आहे. तर माझ्या ननंदबाईंनी भाजीपाला पण सांगितला होता, तर त्यांच्यासाठी हा भाजीपाला घेऊन चाललो आहे. मेथीच्या भाज्या आहे. तर चला, बाकी पुढे दाखवतोच आता गावाला गेल्यानंतर. तर बघा, आता आपण आलो आहे आपल्या गावी भाचींना घेण्यासाठी. आणि हे आपल्या इथलं देवस्थान म्हणजे बा महाराजकच. इथे आपली आळ टाकी, हे आंब्याचं झाड, हे आपलं देवस्थान आहे, नारळाचं झाड. हे सोयाबीन आहे, काढून आणलेले सोयाबीन पडलेली आहे. चला, मोठी गाडी आणलेली आपण, कारण की त्यांना नेण्याकरता. त्यांना वाटलं पप्पूंना घ्यायसाठी गाडी एवढी मागे घ्यावी, थोडंसं नॉर्मली. अमोल काय रोटर करायला घेऊन गेले का? झाली का तयारी? ते बघा, ते चालतंय आता. हे बघा, इकडे बघा, बिना वॉकरचं चालतंय.
तुला लागणार नाही असं बघ.
हे पाय.
असं म्हणायचं आपली मराठी भाषा.
आता दिवाळी झाली, येत तसंच आहे पाय.
आता हा पोकळच पडायला हवा आता लाव.
दिवाळी काय काढली, निवारी काय काढली.
बरं आहे, चला.
कमलचे बाय ओरिजिनल.
हा ना, हे बघा ना, एवढ्या जाळ्या आल्या, भारी ना.
विकत आणले ना?
विकत नाही, विकत.
हा.
कसला?
परवा, उद्या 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 बड्डे का? ये मग बिस्किटचा पुडा ये ये म्हणते ते.
हा, उद्या पिऊचा बर्थडे आहे का?
चॉकलेटचा पुडा पोरांच्या शाळेत.
चॉकलेटचा पण.
चल येऊ मग, चल अक्का.
ती मांजर मध्ये न्यावा का? मशीन भेटा ना काढायला, त्यांना भेटा ना, आपल्याला भेटा.
तर चला, आता आपण आलोय दवाखान्यात. पेशंटला पिण्यासाठी पाण्याची बाटली घेऊन चाललोय. दवाखान्यात खूपच जास्त गर्दी असल्यामुळे आपल्याला खूप वेळ वाट बघावी लागली.
पाय पण आणि ते पण व्यवस्थित आहे आता. खुश झाले ना?
खूप झालो आता.
आता टेन्शन नाही राहिलं.
बालीची पार्टी भेटली म्हणून.
हा? बायको नावाने ओरडायची, एकटे एकटेच मजा करताय.
नाही नाही, चक्कर आली म्हणून खाऊ राहिलो. घे ना.
पप्पू दादाला खूप चक्कर येत होते म्हणून खाऊ घालू राहिलो.
चक्कर आली म्हणून घेऊ राहिलो, खाऊ राहिलो.
हा, नाही तर ते बायका बरोबर सोडून कधीच खाते नाही.
4 महिने झाले वडापाव नाही अजून.
हा, 4 महिन्यातून आज आज जरा ते टेन्शन फ्री झाले. तर चला, आजचा दिवस असाच खूप सारा धावपळीचा गेला. मग आता संध्याकाळी त्यांना सोडण्यासाठी ताई आणि भाऊ गावी गेलेत. मग आता भाच्यांना सोडून येतील. दिवसभर आम्ही दोघंजणं दवाखान्यात त्यांच्यासोबत होतो. त्यांचं चेकअप झालं, त्यांचं मेडिसिन वगैरे घेऊन दिलं, तोपर्यंत सोबत होतो त्यांना नाश्ता वगैरे केल्यानंतर. मग आता माझ्या संध्याकाळची स्वयंपाकाची सुरुवात झाली. मस्त अशी कोरडी कांदापात बनवली, छानपैकी सोयाबीनची भाजी बनवली मस्त आणि गरम गरम पोळ्या करायचं काम चाललं आहे. तर आता स्वयंपाक झाला की सगळ्या पोरांना जेवायला बसून देईल, तोपर्यंत ते पण गावाला भाच्यांना सोडून येतील. तर चला, तुम्हाला आपला आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्कीच कमेंट करून सांगा आणि आवडला असेल तर आपल्या व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. भेटू पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये नवीन काही गोष्टींसाठी. तर चला, बाय बाय.